हा, बोला की.
ऑफिस बंद आहे का?
आज सुट्टी आहे.
म्हणजे आज आज सुट्टी आहे का?
हो हो, आज सुट्टी आहे.
मी काय बोलतो मॅडम, मी जे तुम्हाला काम दिलं ना ते काम तुम्ही करू नका.
हा, बोला की. हा. हा.
माझे वीस हजार तुम्ही मला परत द्या, बस एवढंच मी बोलतो.
ते झालंय ना वे खरं ते.
नको नको, मला काम नको आहे.
अपलोड केले ती नोटीस वगैरे, मग ते कसं परत आता ते कॅन्सल करणार?
मला
ते रद्द करायला सांगते मग मॅडम ना ते मग.
मला काम नको. न- रद्द करा माझे वीस हजार तुम्ही मला सोमवारी द्या.
हा, ठीक आहे, चालेल, रद्द करायला सांगते मी ते.
बस, आपले संबंध नका बिघडू. मी तुम्हाला वीस हजार.
वसई येथील सत्पाळा गावातील तलाठी सजा स पा प्रणिता पाटील यांच्या माध्यमातून फोन पे, गुगल पे द्वारे आर्थिक व्यवहार होत असल्याचा गंभीर आरोप लाल बावटा पक्षाने केला आहे. पक्षाच्या वसई तालुका सचिव कॉम्रेड शेरुवाग यांनी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी व तहसीलदारांकडे लेखी तक्रार दाखल करून याची तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे. लाल बावटा पक्षाचे म्हणणे आहे की गावातील अनेक खातेदारांकडून पैसे घेतले असूनही संबंधित कामे करण्यात आलेली नाहीत. गावातील नागरिकांकडून घेतलेल्या या तक्रारींवर त्वरित कारवाई न झाल्यास पक्षाकडून भीक मागो आंदोलन छेडले जाईल असा इशारा कॉम्रेड वाघ यांनी दिला आहे. शासनाने दिलेल्या पगारावर भागत नसेल आणि शेतकऱ्यांकडून पैसे खाण्याची वेळ येत असेल तर आम्ही वसई प्रांताधिकारींमार्फत शासनाला भीक पाठवून अशा भ्रष्ट अधिकाऱ्याच्या पगारात वाढ करण्याची मागणी करू असा तीव्र शब्दात इशारा लाल बावटा पक्षाने दिला आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी किरण ओतारी ही तलाठीच्या हाताखाली काम करते आणि तिच्या माध्यमातूनच फोन पे, गुगल पे द्वारे आर्थिक व्यवहार होत असल्याच्या तक्रारींमध्ये किरण ओतारी यांनी तलाठीच्या नावाने आर्थिक मागणी केली असून दोन हजार रुपये गुगल पे केल्याचे समोर आले आहे. सत्पाळा ग्रामपंचायत माजी सरपंच व तलाठी सोबत फोनवर झालेल्या संभाषणाचे रेकॉर्डिंग माध्यमांवर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत आहे. सर्वसामान्य नागरिकांचे एकच लक्ष आहे, तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी ह्याकडे कारवाई कधी करणार? रिपोर्टर संदीप थोरात. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या news इंडिया नाईनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.